ते जाता वेळेस बघतात की एक बाई दारात बसून डोक्यावर हात ठेवलेली आहे व ते तिच्याजवळ जातात व त्यांच्यात हा संवाद सुरू होतो. काय झालं बाई?
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
न ग बाई, न ग बाई, न ग बाई.
का बरं जायचं नाही? कारण ते सांगशील की नाही?
अव बाजाराला जायचं, कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची, कशा कशाची?
आव मंडळी, डाळ, तांदूळ, भाजीपाला, साबण, कपडे, चपला, काय बाय लागतं आपल्या संसाराला?
मग ते समज घेऊन या की, त्यात अवघड काय हाय?
अरे आणू कशात अन ठेवू कशात?
आता तर समजा कॅरीबॅग देतं की.
अहो तोच तर मोठा घोटाळा आहे.
कसा काय, कसा काय, कसा काय? कॅरी बॅग भरून वस्तू डब्यात भरावी आणि कॅरी बॅग फेकून द्यावी, म्हणजे झालं.
त्या समध्या कॅरी बॅग गटारीत अडकतात, समदे नाले तुडुंब भरतात आणि सांडपाणी येतं रस्त्यात.
काय सांगता बाई?
ध्यानात येतं की नाही म्हणून म्हणते.
काय म्हणते?
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
अहो, माझी हरणी, बघा की बाई.
आता तिले काय झालं?
अहो, ती मला सोडून गेली.
कुठं? जंगलात की अरण्यात?
नव्ह, ती पळून गेली.
कशी वेडी मेली तुझी हरणी, तू का नाही केला बाकी? तू का करते काही?
म्हणून म्हणते प्लॅस्टिक हेच कारण जनावरांना सोडतंय मरून. तिने प्लॅस्टिकचा कचरा तिने खाल्ला, ते तिच्या पोटात गेलं आणि तिचं मरण ओढवलं. तिचं बेचार रेडकू रडलं रडलं, तुझं वाचून तिचं अडलं. माझं मन खूप तडफडलं. म्हणून म्हणते ध्यानात येतं की नाही?
काय म्हणते?
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग का ग बाई, का ग बाई, का ग बाई? अहो रडू नको ग, सरकारने काढला आदेश, सजीवांना वाचवू हे त्यातलं विशेष. पेपरातली बातमी ऐकली की नाही? सांग रे बाबा सांग, पेपरात आलंय तरी काय मला आठवत नाही.
त्या समुद्र किनाऱ्यावर, त्या समुद्र किनाऱ्यावर,
आता काय झालं त्या समुद्र किनाऱ्यावर?
त्या समुद्र किनाऱ्यावर मरून पडली बिचारी 2000 कासव. हिच्या बाई डोळ्यातून वाहतात आसव.
अरे अरे अरे, फार वाईट घडलं. प्लॅस्टिकच्या विळख्यातून तर सुधीक नाही वाचलं.
अहो, एवढंच नाही.
आणखी आखरीत घडलंय काय?
आपण याला पोरं बाबा खाणार काय? आपली काली माय ओसाड हो काय?
कशी काय, कशी काय, कशी काय?
जमीन नांगरली, प्लॅस्टिकची जाली वरती आली, कशी मिळते खंडीभर कणस? म्हणून म्हणते.
काय म्हणते?
मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई? त्यापेक्षा मी सांगतो ते कर. समध्या लोकांना उपदेश कर की.
ते हो काय?
वापरू पिशवी कापडाची आणि कागदाची, प्लॅस्टिक पिशवी नको. काळजी घेऊ वसुंधरेची. आता तरी बाजारात जाशील की नाही?
वय वय, पण मी प्लॅस्टिकची थैली हातात धरणार नाही. मला बाजाराला जायचं हाय, मला बाजाराला जायचं बाय. चला चला चला,
बाजाराला चला.
कापडाची थैली घेऊन बाजाराला चला.
चला.